Dapoli विधानसभा क्षेत्रात वाडी वस्त्यांमधून झालेली विकास कामे आणि या विकास कामांचे शिल्पकार असलेले लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांचा साधेपणा आणि सर्वसामान्य जनतेप्रती त्यांची असलेली आपुलकीची वागणूक यामुळे प्रभावित झालेल्या दापोली तालुक्यातील अडखळ जुईकर मोहल्ला येथील जवळपास 150 मुस्लिम बंधू भगिनींनी आज अखेर आमदार yogeshkadam यांनाच आपलं समर्थन जाहीर केलं आहे. तर जाती धर्माच्या नावाखाली मुस्लिम समाजाला वेगळं पाडण्याचा विरोधकांचा चालू असलेला प्रयत्न या पार्श्वभूमीवर केवळ गावाच्या विकासालाच प्राधान्य देत आमदार yogeshkadam यांच्या नेतृत्वाला साथ देण्याचा या मोहल्ल्याकडून घेतल्या गेलेल्या निर्णयाचं सध्या तालुक्यात जोरदार कौतुक केलं जात आहे. दापोली विधानसभा क्षेत्रातील मुस्लिम समाजाचे आणि शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्यासोबत असलेले जिव्हाळ्याचे संबंध सर्वश्रुत आहेत. मात्र या संबंधांमध्ये कटुता निर्माण करण्याचं काम दर निवडणुकीवेळी विरोधकांकडून केलं जातं. मात्र याच रामदासभाईंनी खेड पंचायत समितीचे सभापतीपद, खेड नगर परिषदेचे नगराध्यक्षपद, मुस्लिम समाजातील पहिल्या महिला सभापती अशा अनेक महत्त्वाच्या पदांवर मुस्लिम समाजाला यथोचित न्याय मिळवून दिला आहे. त्यामुळे विकासाला आणि माणुसकीला प्राधान्य देणारा हा मुस्लिम समाज या निवडणुकीत विरोधकांना थारा देणार नाही असा विश्वास व्यक्त करत आमदार yogeshkadam यांनी या मोहल्ल्याचं बाळासाहेबांची शिवसेना या आपल्या पक्षात जोरदार स्वागत केलंय. या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर जुईकर मोहल्ल्यातील चिमुरड्यांनी आमदार yogeshkadam यांच्याभोवती एकच गराडा घातला होता. या साऱ्या बच्चे कंपनीची मोठ्या प्रेमाने चौकशी करत योगेशदादांनी त्यांच्याशी देखील संवाद साधला. तर यानंतर मोहल्ल्यातील महिला भगिनींची देखील दादांनी आस्थेने चौकशी केली. शासकीय योजनांची माहिती आणि त्यांचे लाभ आपल्यापर्यंत पोहोचतायत का अशी आपुलकीपूर्वक चौकशी करत आमदार yogeshkadam यांनी या महिला वर्गाशी देखील संवाद साधला. यानंतर या मोहल्ल्यातील रामदासभाईंचे एक जुने सहकारी असलेले इशामुद्दीन काजी या ज्येष्ठ शिवसैनिकांची त्यांच्या घरी जाऊन दादांनी भेट घेतली. त्यांच्या तब्येतीची अतिशय आस्थेने चौकशी करत त्यांचे देखील आशीर्वाद घेतले. एकूणच अडखळ जुईकर मोहल्ला येथील हा पक्षप्रवेश सध्या विरोधकांना सणसणीत चपराक देणारा ठरतोय. खोटे पक्षप्रवेश घेऊन मतदारांची दिशाभूल करू पाहणाऱ्या ठाकरे गटाला तर या पक्षप्रवेशाने आणखी एक प्रत्युत्तर दिलंय. गावाच्या विकासालाच प्राधान्य देण्याचा गावागावातील मतदारांचा हा निर्धार या मतदारसंघाच्या राजकीय पटलावर एका अर्थाने आमदार yogeshkadam यांच्या नेतृत्वाची लोकमान्यता देखील स्पष्ट करणारा ठरत आहे. Prashant Kamble, dnanews, Dapoli.